डास आणि मच्छरचा जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळतो. या कारणामुळे आता गायीमध्ये लंपीची सुद्धा साथ भयंकर चालू आहे. ते थांबण्यासाठी मित्रांनो व डास माशीचा नायनाट करण्यासाठी आपण तेल घ्यायचं, गोडे तेल किंवा खोबरेल तेल असेल, त्यामध्ये कापूर मिक्स करून द्रावण तयार करायचं आहे व ते आपल्या जनावरांच्या अंगावरती लावून टाकायचं. मित्रांनो, हे द्रावण जर जनावरांच्या अंगावरती लावलं तर 3 ते 5 दिवस डास, माशी, मच्छर याचा चांगल्या प्रकारे नायनाट होतो.
नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी किरण भोसले. मित्रांनो, प्रत्येक पशुपालकाच्या गोट्यावरती म्हणजे गाई म्हशींचा गोठा असतो किंवा शेळ्या मेंढ्यांचा गोठा असतो, प्रत्येक पशुपालकाला एक समस्या कायम गोट्यावरती दिसून येते. ती म्हणजे जनावरांच्या अंगावरील गोचीड किंवा गोमाशी. मित्रांनो, गोचीड व गोमाशीमुळे बरेच प्रकारचे आजार पसरत असतात. मित्रांनो, जनावराला जर गोचीड ताप झाला तर वेळेत जर त्याच्यावरती उपचार नाही झाला तर आपलं जनावर दगावू पण शकते. यासाठी मित्रांनो, गोचीड व गोमाशीवरती नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, गोचीड ही दिवसाला प्रतिदिन एका जनावराच्या अंगावरून 0.4 ते 0.6 मिली इतकं रक्त शोषण करत असते. मित्रांनो, रक्त शोषण केल्यानंतर काय होतंय, ते जनावरं त्या जनावराच्या शरीरातील हिमोग्लोबिन कमी होते. मित्रांनो, हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे जनावरं आजाराला बळी पडते व जास्त अशक्त होते. जनावरांची भूक मंद होते, ते पाणी पित नाही, असे अनेक प्रकारचे आपल्याला समस्या उद्भवतात. तर मित्रांनो, नक्की यावरती उपाय काय आहे? होय मित्रांनो, गोचीड व गोमाशीचं आपला नायनाट करणे हे खूप गरजेचं आहे. यासाठी मित्रांनो, आज मार्केटमध्ये मेडिकलमध्ये गोचीड व गोमाशीवरती खूप सारे प्रकारचे लिक्विड उपलब्ध आहेत, इंजेक्शन पण आहेत. तर मित्रांनो, उदाहरणार्थ मार्केटमध्ये टॅक्टिक नावाचं लिक्विड मिळतं. हे लिक्विड 1 लिटर पाण्यामध्ये 2 मिली घ्यायचं आहे. त्याचं द्रावण तयार करून हे आपल्या शेळ्या मेंढ्या असो किंवा गाई म्हशी असो त्यांच्या अंगावरती फवारायचं आहे. मित्रांनो, हे औषध फवारताना पशुवैद्यकीय डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण हे औषध विषारी आहे व ते फवारताना आपण सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. हे औषध फवारताना जनावरांच्या डोळा असेल, तोंड असेल किंवा नाक असेल, इकडे औषध जाता कामा नये व हे औषध फवारणी करताना जनावरांच्या चाऱ्यावरती सुद्धा नाही पडलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, या उलट आपण गोचिडसाठी मार्केटमध्ये इंजेक्शनसुद्धा उपलब्ध आहे. पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही ते देऊनसुद्धा गोचिडचा नायनाट करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, एक उपाय अजून की आपण आपल्या गोट्यामध्ये कडुनिंबाच्या पालाचा धूर करू शकता. ह्या धुरामुळे गोट्यातील गोमाशी निघून जाणार आहे. मित्रांनो, अजून एक मित्रांनो असं की गोट्यामध्ये